एक ऑक्टोबरपासून लागू, शेतकऱ्यांसाठी पुन्हा मोठी घोषणा, केंद्राकडून ती रक्कम. राज्य शासन पूरग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. शेतकरी, आपत्तीग्रस्त नागरिकांना टंचाई निवारण काळाप्रमाणे सर्व सवलती व उपाययोजना लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर दिली. आपत्तीग्रस्तांना शेतकऱ्यांकडील कर्जाची वसुली थांबवावी, असे निर्देश बँकांना दिल्याचे मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. शेतकरी वर्ग सध्या अडचणीत आहे, हे लक्षात घेऊन बँकांना वसुली थांबवण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहे. तसेच पूरग्रस्त कुटुंबाला गहू, तांदूळ, डाळी व आवश्यक वस्तूंचा संच वितरित करण्यात येत आहे. विहिरी खचणे, शेतजमीन खरडून जाणे यावर केंद्र सरकारच्या निकषाबाहेर जाऊन झालेल्या नुकसानावरही राज्य शासन स्वतंत्र मदत करणार आहे. नुकसानीचे पंचनामे येत्या दोन तीन दिवसात पूर्ण होऊन पुढील आठवड्यात केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवला जाणार आहे. मात्र केंद्र सरकारच्या मदतीची वाट न पाहता राज्य शासनाच्या स्वतःच्या निधीतून मदत सुरू केली आहे. केंद्राकडून ती रक्कम रिइम्बर्समेंटच्या स्वरूपात मिळेल, असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलेले आहे. तर राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होत असली तरी आपत्ती व्यवस्थापन नियमावलीत अशी व्याख्येचा समावेश नाही. असे असले तरी टंचाई निवारण काळातील निकषाप्रमाणे सर्व सवलती व उपाययोजना लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. पुढील तीन ते चार दिवसात नुकसानग्रस्तांच्या खात्यावर भरपाई जमा करणार. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकरी आणि जनतेला तातडीने नुकसान भरपाई देण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. त्याचप्रमाणे विभागाने गतीने कारवाई सुरू केली आहे, असे मदत व पुनर्वसन विभागाच्या प्रधान यांनी सांगितलं आहे. पुढील तीन ते चार दिवसात नुकसानग्रस्तांच्या खात्यावर भरपाई जमा करण्यावर विभागाचा भर असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. याच्यामुळं आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा या ठिकाणी दिलासासुद्धा मिळणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.